नमस्कार मैत्रिणींनो, चला तर मी आज तुम्हाला अंगाच्या पाण्यात शिजलेली चणचणीत झणझणीत अशी चिकनचं सुक्कं बनवून दाखवणार आहे. चला तर आता आपण इथं दोन टोमॅटो घेतलेले आहेत, इथं कांदे घेतलेले आहेत, तीन कांदे घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर आहे आणि अर्ध बोबडे वाटून घेतलेलं खोबरं आहे मैत्रिणींनो, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर आहे थोडीशी. आता आपण इकडं कढई गरम करायला ठेवलेले आहे. आता ह्याच्यामध्ये आपण तेल ओतून घेऊया. बघा तेल ओतून घ्यायला लागलेले आहे. दोन तीन पळ्या तेल ओतायचं, अंगाच्या पाण्यात शिजवायचं मैत्रिणींनो. खूप छान असं रेसिपी आहे हे, तुम्ही एकदा करून पहा, खाऊन बघा. तोंडाला पाणी सुटणारी रेसिपी आहे मैत्रिणींनो, तुमच्या तोंडाला पाणी सुटायला लागेल लगेच. आता आपण ह्याच्यात कांदा टाकून घेऊया. बघा आता आपण कांदा टाकून घेतलेला आहे. आता लाल होईपर्यंत त्याला हलवून घेऊया. हलवून घेऊया जरा. तुम्ही बी करून बघा मैत्रिणी, खूप छान अशी टेस्ट लागते. अगदी गावरान पद्धतीने बनवलेली रेसिपी आहे मैत्रिणींनो, खूप टेस्ट लागते मैत्रिणींनो. आपण जरा कांदा होईपर्यंत, लाल होईपर्यंत जरा झाकून घेऊया. आता झाकण काढून घेऊया. बघा वापरलेला आहे आपला कांदा. आता थोडंसं हलवून घेऊया. जर जो जसा कांदा लाल भडक होईल तसं भाजीला चव टेस्ट चांगली येते मैत्रिणींनो. बघा खूप छान रेसिपी आहे मैत्रिणींनो, अगदी चव देखील लागते मैत्रिणींनो रेसिपी. अंगाच्या पाण्यात शिजलेली रेसिपी आहे मैत्रिणींनो ही. खूप छान असं टेस्ट लागतं अंगाच्या पाण्यात शिजलेलं. बघा कांदा आपला लाल भडक असं व्हायला लागलेला आहे. बघा कांदा असा व्हिडिओ लय खूप मोठा होता मैत्रिणींनो, म्हणून थोडासा ही स्कॅ स्कॅप करते मग दाखवते. बघा आता खूप छानच असं झालेला आहे आपला कांदा. बघा मैत्रिणींनो, आता ह्यात आपण टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो टाकून घ्यायला लागलेले आहे मैत्रिणींनो. जेवढा आपण मसाला छान भाजल तशी चव येते बघा मैत्रिणींनो ह्याला.
कांदा सुद्धा असा बारीक किती झालेला आहे, लाल सुद्धा झालेला आहे. आणि टोमॅटो सुद्धा आता आपण असं बारीक बारीक जरा हे करून घेऊया तेलामध्ये तळून. असं जरा असं असं करायचं नाही तर आपण ह्याच्यात आता थोडंसं मीठ टाकून घेऊ, थोडंसं टाकायचं म्हणजे टमाटर फास्ट बिघडतं. बघा कसं तेल सुटायला लागलेलं आहे बघा. बघा आता आपलं टोमॅटो सुद्धा बारीक झालेला आहे. आता आपण ह्याच्यात मसाला टाकून घेऊया, हळद मसाला टाकून घेऊया. आता थोडंसं मग सुहाना मसाला टाकून घेऊया. सुहाना मसाल्यानं खूप छान टेस्ट येते. सुहाना मसाला अवश्य टाका. थोडंसं हळद पावडर टाकून घेऊ. हळद पावडर टाकून घेतलेलं आहे. आता थोडंसं हलवून घेऊया. कोथिंबीर नंतर टाकायची, लगेच नाही टाकायची. आता वाटून घेतलेलं खोबरं टाकून घेऊ. आता ह्याच्यामध्ये आपण चिकन टाकून घेऊया. स्वच्छ धुवून घेतलेलं आहे चिकन मी. थोडंसं ह्याला हलवून घेऊया. आपण हलवून घेतलेलं आहे थोडंसं त्याला. थोडंसं मीठ टाकून घेऊया. आधी टाकलं होतं, आता थोडंसं फक्त टाकून घेऊ चवीनुसार. गॅस थोडा स्लो करायचा आहे. आता आपण यात काळा तिखट टाकून घेऊया चवीनुसार. आमच्यात जास्त तिखट लागतं. घरगुती स्पेशल काळा मसाला आहे मैत्रिणी, हो का, घरगुती काळा मसाला आहे. आता मी ह्याच्यात टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आता थोडंसं हलवून घेऊया, थोडं झाकून घेऊया आता ह्याला. बघा आता हलवून घेतलेला आहे, झाकून घेऊ थोडं. एक पाच मिनटं वाफलून घेऊया स्लो गॅसवर. बघा आता आपण झाकण काढून बघूया. पाच मिनटं झालेले आहे. बघा किती छान असं शिजलेलं आहे. बघा खूप छान असं शिजायला लागलेलं आहे.